तुमचं लग्न ठरतं, स्थळ येतं, बोलणी होतं, पण ऐनवेळी काहीतरी बिघडतं. कधी मुलाकडून नकार, कधी मुलीकडून नकार आणि कधी अचानक काही कारणं पुढे येतात आणि शेवटी एकच प्रश्न उरतो आणि तो म्हणजे माझंच लग्न का होत नाहीये, माझ्यासोबतच असं का होत आहे की सगळं काही होतं शेवटपर्यंत आणि अचानक सगळं बिघडतं का? हा प्रश्न जे कोणी विवाह इच्छुक आहेत, मुलगा असू दे मुलगी असू दे, सगळ्यांना पडलेला आहे. नक्कीच, खरंच ना. तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की सत्य की जे नव्वद टक्के लोकांना माहितीच नाही आहे आणि ज्यामुळे लाखो लोकांचे विवाह अडकलेले आहेत. आणि त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला तुमच्याच आयुष्याचं उत्तर मिळणार आहे. तर रामकृष्ण हरी माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी जे आता काही सांगितलं तुम्हाला तो सध्या युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सगळ्यांचेच प्रश्न असतात, सगळ्यांचेच कॉल असतात की मॅडम माझं अजून का लग्न होत नाहीये, काय प्रॉब्लेम येत आहेत, गो गोष्टी अगदी शेवटपर्यंत जातात परंतु तिथंच बिनसतं, तिथंच काहीतरी प्रॉब्लेम होतो, खटका उडतो, मग हे असं माझ्यासोबतच का होत आहे, माझ्या कुंडलीमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? तर यस, आपल्या कुंडलीमध्ये काही प्रॉब्लेम असतात त्याच वेळेस अशा गोष्टी घडतात, कारण योग आलेला असतो, सर्व काही झालेलं असतं, दोन्हीकडून होकार आलेले असतात, परंतु नेमकं असं काय होतं तर काही दोष असतात. जर त्या दोषांचं तुम्ही निवारण केलेलं नाही आहात तर त्यामुळे ह्या गोष्टी बिघडतात किंवा ते ग्रह तिथे बसलेले असतात त्यामुळे पण गोष्टी बिघडतात अगदी शेवटच्या क्षणाला. आणि असं जर काही तुम्हाला जाणवलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की नेमकं तुमच्यासोबत अशी कोणती गोष्ट झालेली आहे. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलेला नाही आहात तर लगेचच व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण खूप लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत लग्नाबाबत. सध्या खूप आई वडिलांना पण प्रॉब्लेम होत आहे, त्रास होत आहे, त्यांच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जुळत नाहीये, का प्रॉब्लेम होत आहे, तर त्या सगळ्यांचं एक निरसन घेऊन मी आलेले आहे, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आलेले आहे तुमचं समाधान करण्यासाठी. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं तुमच्यासोबत असं का घडत आहे ते तुम्हाला नक्कीच याचं उत्तर मिळून जाणार आहे या व्हिडिओमध्ये. तो त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा, माझ्याकडे रोज असे लोक येतात की जे म्हणतात की मॅडम योग आहे पण लग्न का होत नाहीये, तुम्हीच सांगतात योग आहे मग का असं होत आहे, कुंडलीमध्ये विवाह योग तर आहे परंतु तरीही पाच सात वर्ष झाली आहेत, स्थळ भरपूर येतात, अजून लग्न जमत नाहीये. तर हे नुसतं योगाचं प्रकरण नाही आहे, लक्षात घ्या. तर सगळ्यां लग्न करण्यासाठी योग प्लस दोष आणि प्लस वेळ ही खूप महत्वाची आहे. या तीन गोष्टींचा मेळ बसला ना तरच मग लग्न शेवटपर्यंत सुरळीतपणे पार पडतं.
याच तिघांचा खेळ आहे विवाह जुळण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी. आता बघा, कुंडलीमध्ये नेमकं लग्न कुठे अडकतं हे मी सांगते. प्रत्येकांच्या कुंडलींमध्ये कुंडलीमध्ये प्रॉब्लेम असल्यावरच लग्नासाठी काही ना काही प्रॉब्लेम किंवा त्रास होतात. सातवं घर खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण विवाह स्थान म्हणतो, पत्नी स्थान म्हणतो, पती स्थान म्हणतो किंवा जाया स्थान म्हणतो. तर हे आहे विवाहाचं केंद्र. विवाहाचं केंद्र किंवा वैवाहिक जीवन याच्यानुसार आपण पाहत असतो. तर कुंडलीमध्ये हे जे सातवं घर आहे ना, तर हे फक्त घर लग्नाचं नाही आहे, तर ते आहे लग्न टिकण्याचं पण घर. काही लोकांचे लग्न होतात परंतु ते टिकत पण नाहीये, त्याच्यासाठी पण कारणीभूत कुंडली असते आणि त्याच्यात कुंडलीत पण हे सातवं घर खूप महत्त्वाचं आहे. जर सातव्या घरामध्ये शनी बसलेला असेल तर किंवा राहू आणि केतूची युती असेल एखाद्या घरासो म्हणजे ग्रहासोबत, किंवा मंगळाची दृष्टी असेल किंवा मंगळ स्वतः बसलेला असेल तर लग्न ठरतं पण टिकत नाही किंवा लग्न उशिरा होतं. बघा, एक सांगते तुम्हाला उदाहरण. एक मुलगा, वय त्याचं चौतीस वर्ष, खूप उत्तम नोकरी आहे, स्वतःचं घर आहे, गाडी आहे, सगळं काही वेल सेटल आहे, परंतु अकरा वेळा लग्न मोडलं. अकरा वेळा का? तर मग कुंडली पाहिली, मग ती कुंडली पाहिली असता असं दिसलं की सातव्या घरामध्ये शनी आहे आणि सातव्या घरावर राहूची दृष्टी पण आहे. मग ह्या सगळ्यांमुळे हे काही जे प्रॉब्लेम झाले ते क्रिएट झाले. मग मी त्याला मी त्यांना म्हटलं की एकच वाक्य त्यांना मी सांगितलं की तुमचा विवाह नाकारला जात नाही आहे, विवाह होणार आहे, परंतु तो विलंबित केला जातोय, कारण शनी महाराज तिथे बसलेले आहेत, राहूची तिथे दृष्टी आहे, विवाह होणार आहे पण उशिरा. मग लग्न अडकवणारे किंवा लग्न अडवणारे घर ग्रह कोणते आहेत आता ते मी तुम्हाला सांगते. जसं आता वरी आपण एका मुलाचं पाहिलं, ते असं का घडलं? तर बघा, पहिला तर ग्रह आहेत आपले शनी महाराज. ते काय करतात, त्यांना आपण विलंबाचा राजा पण म्हणू शकतो, कारण शनी महाराज लग्न नाकारत नाहीत कधीच, परंतु ते फक्त परीक्षा घेतात. उशिरा विवाह होत असतात, मानसिक भीती ते क्रिएट करतात आणि जबाबदारीची भीती पण ते क्रिएट करतात. आणि शनी महाराज असल्यामुळे लग्न शक्यतो तीस नंतरच शक्य आहे. आता जे कोणी ज्या कोणा व्यक्तींच्या कुंडलीमध्ये बघा सातव्या घरामध्ये जर शनी बसलेला असेल तर तुमचं लग्न शक्यतो तीस नंतरच होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता दुसरे ग्रह कोणते आहेत तर राहू आणि केतू. हे ग्रह काय करतात तर ते अचानक ब्रेक लावतात, अचानकच अनप्रेडिक्टेबल ग्रह आहे ते. कसं तर सगळं ठरतं पण शेवटच्या क्षणी तुम्हाला फोन येतो, काही कारणामुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही. आणि हे काम फक्त आणि फक्त राहूचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. राहूची दृष्टी किंवा स्वतः राहू जर त्या ठिकाणी बसलेला असेल तर तो अशा काही गोष्टी धडा धक्का देणाऱ्या गोष्टी घडवत असतो. आता तिसरं कोणता ग्रह आहे तर आहे मंगळ ग्रह, सगळ्यात महत्त्वाचा मंगळ.
तो भीती निर्माण करणारा दोष निर्माण करतो. मंगळ दोष म्हणजे लग्न होणार नाही असं नसतं, लग्न होतं पण ते टिकतं की नाही हे महत्त्वाचं आहे. पण चुकीच्या व्यक्तीशी होऊ नये हे पण महत्त्वाचं आहे, म्हणून तो अडथळे आणत असतो. आता एक उदाहरण सांगते मी तुम्हाला, नीट ऐका. एक मुलगी आहे, वय एकोणतीस वर्ष आहे, सुंदर आहे, सुशिक्षित आहे. आई म्हणते, तिची आई मला सांगत होती की मॅडम मुलगी घरी बसून रडते, कुंडली पाहिली तर शुक्र नीचेचा आहे, चंद्र दुर्बल आहे आणि बाराव्या घरामध्ये केतू आहे. मग मी त्यांना सांगितलं की तिच्या मनावरच ग्रहांचं ताण आहे. मग उपाय सुरू केले हळूहळू आणि नंतर नऊ महिन्यामध्ये त्या मुलीचा विवाह पण ठरला, लग्न पण झालं, आता ती व्यवस्थित नांदत पण आहे. म्हणजे ह्या काही गोष्टी ज्या आहेत ते आपल्या कुंडलीच्या आधारित आपल्या मनावर ते परिणाम करत असतात. मग त्यामुळं खूप विचार करावा लागतो. ज्या कोणाचं लग्न जुळत नाही त्यांनाच माहिती आहे की सध्या ते कोणत्या मानसिक स्थितीतून जात आहेत किंवा त्यांच्यावर काय टेन्शन आहे किंवा त्यांच्या घरच्यांवर काय टेन्शन आहे, हे सगळं फक्त त्यांनाच माहिती असतं. आता जस्ट मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. आता बघा, लग्न न होण्याचा प्रमुख दोष कोणते आहेत, तर आज मी तुम्हाला थेट आणि खरं सांगतेय. मंगळ दोष असेल, कालसर्प दोष असेल, शनी राहू युती असणार आहे, सप्तम भाव पीडेमध्ये असणार आहे, मुलींची कुंडलीमध्ये शुक्र कमजोर असेल तर मुलींचं लवकर लग्न ठरत नाही, आणि मुलांच्या कुंडलीमध्ये जर गुरु कमजोर असेल म्हणजे नीचेचा असेल किंवा ज्या ठिकाणी नको आहे त्या ठिकाणी असेल तर मग लग्न जुळण्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात आणि योग असूनही दोष असतील तर लग्न अडकतात, शेवटपर्यंत जातं आणि कुठेतरी फिसकटतं. आता मी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगते आणि ती म्हणजे कुंडलीमध्ये लग्नाचा योग असतो पण दशा चालू नसते आणि त्यामुळे पण काही प्रॉब्लेम्स येतात लग्नासाठी. मग जसं आपण बी पेरतो किंवा जसं बी असतं ना, त्याला समजा जर पाणी नाही दिलं तर मग अंकुर कसा येईल, असंच असतं. योग आहे पण दशा नाही आहे, मग लग्न कसं जमणार, मग पुन्हा तुम्हाला विलंब होणार आहे. मग त्यासाठी किंवा विवाह लवकर होण्यासाठीचे काही महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला आता सांगते. ज्या कोणाच्या आयुष्यामध्ये तुम्हाला वाटत आहे तुम्ही विवाह इच्छुक आहात, तुमचं लग्न जुळत नाहीये, तर त्यांनी कंपल्सरी हे जर उपाय केले तर तुम्हाला शंभर टक्के उप म्हणजे निर निकाल पाहायला मिळेल. परंतु जी गोष्ट तुम्ही करणार आहात, मी तुम्हाला सगळ्यांना एकच गोष्ट सांगते की कोणतीही गोष्ट करा, मनापासून करा, शंभर टक्के विश्वास असेल तरच करा. आता जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्ही उपाय करू शकता, त्याच्यामुळे तुमचं लवकरच लव जे काही प्रॉब्लेम्स असतील ते क्रिये क्लिअर होतील आणि लग्न पण लवकरात लवकर जुळेल. आता पहिला उपाय मी तुम्हाला सांगते की शिवाची उपासना करा.
दर सोमवारी ओम नमः शिवायचा जप करा एकशे आठ वेळा. जमत असेल तर महादेवाच्या मंदिराला पण जा, शिवपिंडीवर दूध आणि पाणी अर्पण करा, कारण त्याच्यामुळे तुमचा चंद्र स्ट्रॉंग होईल. आणि कुठेतरी चंद्र हा खूप महत्त्वाचा असतो दैनंदिन जीवनासाठी. कारण तुम्ही असं म्हणाल की का चंद्रच महत्त्वाचा, तर विचार करा, पृथ्वीच्या सगळ्यात जवळ हा चंद्र आहे आणि त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या मनावर होत असतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. मग कुठेतरी आपण शुभ कार्य बघताना पण चंद्र आपल्या राशीत आहे की नाही तो बघत असतो, मग त्यानुसार आपण कार्य करत असतो. तर चंद्र स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. दुसरं आहे गौरीशंकर पूजन करा. मुलींनी करायचं आहे हे विशेष करून गौरीशंकर पूजन. तिसरं आहे गुरु बळकट करावे लागणार आहे मुलांसाठी, म्हणजे पिवळे गुरुवारी पिवळे दान करा किंवा गुरुचरित्र वाचा किंवा कोणत्याही गुरुची दत्तांची उपासना करा. मग ह्या सगळ्या गोष्टी येते. स्वामी समर्थांची उपासना करा. मग त्याच्यामुळे काय होतं, तुमचा गुरु बळकट होतो आणि त्यामुळे तुमचं लग्न लवकर होऊ शकतं. आता दुसरं आहे हनुमान उपासना करा. ज्या कोणांना म्हणजे मंगळ दोष आहे त्यांनी हनुमानाची उपासना करा. हे उपाय श्रद्धेने केले तर ग्रह तुमचे हलायला लागतील. हनुमान उपासना म्हणजे तुम्ही दर मंगळवारी हनुमान चालीसा वाचली तरी वा चालेल किंवा दर मंगळवारी हनुमानाच्या मंदिराला जाऊन तुम्ही उपासना केली तरी चालेल. लग्न न होणं हे अपयश नाही आहे, परंतु तो योगाचा विलंब आहे. योग आहे म्हणूनच आपण वाट पाहत असतो. तर ह्या काही उपाय, हे काही एक थोडक्यामध्ये खूपच बेसिक मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याचं विस्तारित स्वरूपामध्ये पण आपण नंतरनी सगळं काही उलगडून पाहणार आहोत की नेमकं अजून काय काय गोष्टी कारणीभूत असतात लग्न न ठरण्यासाठी, किंवा काही लोकांचे लग्न होतात परंतु ते टिकत नाहीत, सॉरी मग ते का टिकत नाहीत याचा पण रिझन आपल्याला कुंडलीमध्ये पा पाहायला मिळतं. तर कोणाला अजून काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर नक्कीच माझ्याशी संपर्क तुम्ही साधू शकतात. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी असेल, कोणत्या गोष्टी जाणून घेण्याचे तुम्हाला उत्सुकता असेल ज्योतिषामधील, ज्योतिषशास्त्रामधील, तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि यामधील नेमकं कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक झालेली आहे, नेमकं कोणती गोष्ट तुम्हाला तुम्ही अनुभवणार आहात किंवा अनुभवलेली आहेत सॉरी तुम्ही, तर ते तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये शेअर करू शकतात. त्यामुळे आपण राहणार आहोत कनेक्टेड. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.